राहाता तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुक येथे हनुमान मंदिरात साई चरित्र पारायण व हरिनाम सप्ताहाला वीस ऑगस्ट सकाळी मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. प्रथम श्री हनुमान पूजन, नंतर व्यासपीठावर श्री साई प्रतिमा व ग्रंथ तसेच मृदुंग, टाळ, पखवाज यांच्या उपस्थितीत सरपंच उमेश जपे, रमेश आगलावे, राजेंद्र आगलावे, सतीश जपे, रावसाहेब आगलावे, रवी कापसे, मनोज बिडवे, सचिन थोरात, सुभाष पोपळघट आदी मान्यवरांच्या व भजनी मंडळाच्या हस्ते पूजन करण्यात आले. पारायण सप्ताहाचे हे एकविसावे वर्ष आहे. यामध्ये एकावन्न पारायणार्थी सहभागी झाले आहेत. दररोज सकाळी पारायण, दुपारी भजन, सायंकाळी हरिपाठ, रात्री कीर्तन व महाप्रसादाचा कार्यक्रम होत आहे. सप्ताहानिमित्त श्री हनुमान मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी समस्त ग्रामस्थ, सावळीविहीर भजनी मंडळ, साई सेवा संघ परिश्रम घेत आहे.
साई चरित्र अध्याय पूजन.
सदालंकृतं साधु संन्यास योगम मुखे यस्य वेदांत शास्त्रार्थ नीतिं नमो नारायणगिरी परब्रह्म स्वरूपम. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अद्यत्रय जननी देवाची मस्तक हे पायावरी.
नाही, ते ते येणार नाही, ते लाईट
स्वच्छतेला सहकार्य करावं अशी सर्वांना विनंती आहे. आणि ज्यांना जेवायचं
प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, सावळीविहीर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.